नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपल्या Swapnsanghrsh या चॅनलवर तुम्हाला मी sane guruji यांनी लिहिलेलं पुस्तक shyamchi aai या कथा माझ्या आवाजात सांगणार आहे. शिवचरित्र कथेनंतर आपण आपल्या चॅनलवर shyamchi aai या संस्कार कथा ऐकणार आहोत. चला तर मग shyamchi aai या कथेला सुरुवात करूया. माझ्या आईचे माहेर फार श्रीमंत नव्हते, तरी सुखी होते. माहेरी खाण्यापिण्याची ददात नव्हती. माझ्या आईचे माहेर गावातच होते. माझ्या आईचे वडील फार कर्मठ व धर्मनिष्ठ होते. माझी आई सर्व भावंडात मोठी होती. माझ्या आईवर तिच्या आईवडिलांचे फार प्रेम होते. माझ्या आईला माहेरी कोणी आवडी म्हणत तर कोणी बयो म्हणत असे. आवडी खरंच लहानपणापासून ती सर्वांना आवडत असे. बयो खरंच ती जगाची बयो होती, आई होती. माहेरची गडी माणसे कांडपिणी पुढे मोठेपणीही जेव्हा माझ्या आईला बयो म्हणून हाक मारीत तेव्हा ती हाक किती गोड वाटे म्हणून सांगू. ती हाक मारण्यात असलेला जिव्हाळा हृदयालाच कळे. माझ्या आईला दोन भाऊ व एक बहीण होती. माझ्या आईची आई अत्यंत नियमित व दक्ष होती. तिच्या घरातील भांडी आरशाप्रमाणे स्वच्छ असत. आईचे लग्न लहानपणी झाले होते. सासर श्रीमंत होते. सासरची मंडळी गावात सरदार म्हणून मानली जाई. निदान ते तरी स्वतःला तसे समजत. आईच्या अंगावर सोन्यामोत्याचे दागिने होते. पोत, पेट्या, सरीवाकी, गोटतोडे सारे काही होते. भरल्या घरात, भरल्या गोकुळात ती पडली होती. सासरचे तिचे नाव यशोदा ठेवण्यात आले होते. सासरी माझी आई लहानाची मोठी होत होती. कशाला तोटा नव्हता. चांगले ल्यायला, चांगले खायला होते. एकत्र घरात कामही भरपूर असे. उत्साही परिस्थितीत सहानुभूतीच्या वातावरणात काम करण्यास मनुष्य कंटाळत नाही. उलट चार काम करण्यात धन्यता आणि आनंद मानतो. माझ्या वडिलांच्या अंगावर ते वयाने 17-18 वर्षाचे झाले नाहीत तोच सारी जबाबदारी पडली होती. कारण आजोबा थकले होते. वडीलच सारा कारभार पाहू लागले होते. देवघेव तेच पाहत. आम्ही आमच्या वडिलांस भाऊ म्हणत असू व लोक त्यांना भाऊराव असे म्हणत. आजूबाजूच्या खेड्यातील लोक आम्हाला खोत म्हणून संबोधित. खोत म्हणजे गावचा ठरीव शेतसारा वसूल करून सरकारकडे पाठविणारा बिनपगारी दलाल. त्याला काही मिळतं का? असे रामने विचारले. हो, मिळते ना. सरकारी शेतसाऱ्याला जवळजवळ चौथा हिस्सा खोताला फायदा असतो. खोत गावातील पिकाची अभावणी करतो. पिकांचा अंदाज करतो. याला पीक धरणे असे म्हणतात. एखाद्या शेतात पीक चांगले नसले तर चांगले लावतात. लोकांनी वसूल दिला नाही तर सरकारी मदत मिळते व मग जप्ती प्रकरणे होतात. ठरल्या वेळी खोताने आणि शेतसाऱ्याचे हप्ते वसूल आला नसला तरी पदरचे पैसे देऊन भरलेच पाहिजेत.
आमच्या वऱ्हाड नागपुराकडे मालगुजार असतात तसाच प्रकार दिसतो. भिका म्हणाला. गोविंदा उत्कटतेने म्हणाला, पुरे आता तुमचे. तुम्ही पुढे सांगा. श्यामने पुन्हा सुरुवात केली. आम्ही वडवली गावची खोत होतो. त्या वडवली गावात आमची खूप मोठी बाग होती. धो धो पाणी वाहत असे. दांड बांधून दुरून पाणी आणले होते. ते उंचावरून पडत असे. बागेत केळी, पोफळी, अननस लावलेले होते. निरनिराळ्या जातीची फणसाची झाडे होती. कापे, बरके, अर्धकापे. तुम्ही कोकणात याल तेव्हा हे सारे प्रकार तुम्हास मी दाखवीन. ती बाग म्हणजे आमचे वैभव, आमचे भाग्य असे म्हणत. परंतु मित्रांनो, ते आमचे वैभव नसून आमचे पाप होते. पाप क्षणभर हसते व कायमचे रडत बसते. पाप थोडा वेळ डोके वर करते, परंतु कायमचे धुळीत मिळते. पापाला तात्पुरता मान, तात्पुरते स्थान. जगात सद्गुणच शुक्राच्या ताऱ्याप्रमाणे शांत व स्थिर सदैव तळपत राहतात. खोताने वाटेल त्याला कामाला बोलवावे. बोलावले तर गेलेच पाहिजे. नाहीतर खोताचा रोष व्हावयाचा. गावातील कष्टाळू बायकामाणसांनी वांगी लावावी, मिरच्या कराव्या, कणगरे, रताळी लावावी, भोपळे, कलिंगडे यांचे वेल लावावे. परंतु या सर्वांवर खोताची नजर असायची. खरोखर या जगात दुसऱ्यांच्या श्रमावर जगणे यासारखे दुसरे पाप नाही. दुसऱ्याला राबवून, रात्रंदिवस श्रमवून, त्यांना तुच्छ मानून आपण गाद्यागिद्र्यावर लोळावे यासारखा अक्षम्य अपराध नाही. माझ्या आईच्या अंगाखांद्यावर जे दागिने होते ते कोठून आले? पाणीदार मोत्याची नथ खेड्यातील गरीब बायकांच्या डोळ्यातील मोत्यासारख्या मुलांच्या अश्रूंची ती बनलेली होती. त्या गरीब लोकांच्या सोन्यासारख्या मुलांच्या तोंडावरील हास्य व अंगावरील बाळसे आणि तजेला हिरावून आणून माझ्या आईला सोन्याचे गोठतोडे करण्यात आले होते. परमेश्वराला हे सत्य माझ्या आईला पटवून द्यावयाचे होते. तो माझ्या आईला जागे करणार होता. माझे वडील स्वभावानं दुष्ट होते अशातला भाग नाही, परंतु पूर्वजांची प्रथा त्यांनी चालू ठेवली. खोताच्या अवास्तव अधिकारांचा त्यांना अभिमान वाटे. कोणी ऐकले नाही की तर त्यांना वाटे हे ऐकत नाहीत. वडिलांच्या हातात नवीनच कारभार आलेला, परंतु त्यांना फारसा अनुभव आला नव्हता. खोतपणाच्या तोऱ्यात एखादे वेळेस वाटेल ते बोलून जात व अनेकांची मने दुखवली जात. पूर्वजांचीही पापे होतीच. पाप किंवा पुण्य काही मरत नाही. जगात काही फुकट जात नाही. जे पेराल ते पिकेल, जे लावाल ते फोफावेल, फळेल. मित्रमैत्रिणींनो, इथेच आपली आजची कथा संपलेली आहे. यापुढील उर्वरित कथा आपण पुढील भागात बघूया. आपणा सर्वांना कथा कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उर्वरित कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.